तुमचं आरोग्य आमचं ध्येय. राजेंद्र भोसले यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, आज आपण अशा एका विषयावरती बोलणार आहोत ज्याने आपल्यापैकी अनेकांच्या मनामध्ये घर केलंय. होय, रक्तदाबाची गोळी कायमची सोडू शकतो का? हा प्रश्न जेव्हा आपण ऐकतो तेव्हा असं जाणवतं की यामागे कितीतरी आशा, भीती आणि गैरसमज दडलेले आहेत. मित्रांनो, आज आपण या प्रश्नाची वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक दृष्टिकोनातून सखोल चर्चा करणार आहोत. तुम्ही जर उच्च रक्तदाबाने त्रस्त असाल किंवा तुमच्या घरामध्ये कोणी या समस्येची झुंजत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी गेम चेंजर ठरू शकतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मी तुम्हाला काही अशी गुपितं सांगणार आहे जी तुम्हाला कदाचित इतर कुठेही ऐकायला मिळणार नाही. चला तर मग वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, उच्च रक्तदाब म्हणजे हाय BloodPressure ही एक अशी स्थिती आहे जी आजकाल खूप सामान्य झाली आहे. पूर्वी 60 नंतर येणारा हा आजार आता 40त अगदी 20तही दिसू लागला आहे. आणि एकदा का रक्तदाबाचं निदान झालं की डॉक्टर लगेच गोळी सुरू करतात. ही गोळी एकदा सुरू झाली की ती आयुष्यभर घ्यावी लागते असा अनेकांचा समज झालेला आहे. पण खरंच असं आहे का? आपण कधी विचार केला आहे की या गोळीशिवाय आयुष्य जगता येऊ शकतं का, किंवा या गोळीतून आपली सुटका होऊ शकते का? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर थोडं गुंतागुंतीचं आहे, पण ते शक्य आहे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. होय, योग्य जीवनशैली, योग्य आहार आणि काही नैसर्गिक उपायांनी रक्तदाबाच्या गोळीपासून सुटका मिळवता येऊ शकते किंवा निदान तिची मात्रा तरी कमी करता येऊ शकते. पण हे कसं करायचंय हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी उच्च रक्तदाब म्हणजे नेमकं काय, तो कसा होतो आणि गोळी कशी काम करते हे समजून घ्यावं लागेल. मित्रांनो, आपल्या शरीरातील रक्तवाहिन्यांमधून रक्त वाहत असताना ते रक्तवाहिन्यांच्या भिंतीवर जो दाब निर्माण करतात त्याला आपण रक्तदाब असं म्हणतो आणि हा दाब खूप वाढला की त्याला उच्च रक्तदाब म्हणतात. याची अनेक कारणे आहेत. चुकीची जीवनशैली, ताणतणाव, अपुरा व्यायाम, मीठ जास्त खाणे, लठ्ठपणा, मधुमेह, किडनीचे आजार आणि कधीकधी अनुवंशिक कारणंही असतात. आता उच्च रक्तदाबाची जी आपण गोळी घेतो ती नेमकी कशी काम करते ते एकदा आपण समजून घेऊया. बहुतेक रक्तदाबाच्या गोळ्या वेगवेगळ्या प्रकारे काम करतात. काही गोळ्या लघवीचं प्रमाण वाढवून शरीरातील पाणी आणि मिठाचं प्रमाण कमी करतात, काही रक्तवाहिन्यांना शिथिल करतात, तर काही हृदयावरचा ताण कमी करतात. या गोळ्या तात्पुरत्या स्वरूपात रक्तदाब नियंत्रणात आणतात, पण त्या उच्च दाबाचं मूळ कारण दूर करत नाही. त्यामुळे जोपर्यंत आपण मूळ कारणांवरती काम करत नाही तोपर्यंत गोळी सोडणं धोकादायक ठरू शकतं. आपण इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की गोळी लगेच सोडण्याचा विचार करणे धोकादायक ठरू शकते. मी तुम्हाला गोळी बंद करायला सांगत नाही, तर त्याऐवजी अशी जीवनशैली अंगीकारला सांगतोय ज्यामुळे तुमच्या शरीराला गोळीची गरजच भासणार नाही. आणि हा बदल एका रात्रीत होणार नाही, तर त्याला वेळ आणि चिकाटी लागते.
अमेरिकन हार्ट असोसिएशन AHA आणि अनेक आंतरराष्ट्रीय संशोधकांनी हे सिद्ध केलं आहे की जीवनशैलीतील बदल उच्च रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे, अगदी गोळ्या इतकेच किंवा त्यापेक्षाही अधिक. मित्रांनो, 2017मध्ये प्रकाशित झालेल्या एका मोठ्या अभ्यासामध्ये असं दिसून आलंय की रक्तदाब 120 ते 80 पेक्षा कमी ठेवल्यास हृदयविकार आणि स्ट्रोकचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो. पण हा केवळ गोळ्यांनीच साध्य होतं असं नाही, जीवनशैलीत बदलही तितकेच महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, आता आपण मुख्य विषयाकडे येऊया. रक्तदाबाची गोळी कायमची सोडवण्यासाठी किंवा निदान तिची मात्रा कमी करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, यासाठी मी तुम्हाला 5 महत्त्वाच्या पायऱ्या सांगणार आहे, ज्या विज्ञानावर आधारित आहेत आणि आयुर्वेदाचाही यात सुंदर मेळ आहे. पहिली पायरी, आहार आणि पोषण. हा आपल्या आरोग्याचा पाया आहे. आपल्या आहारातून मीठ कमी करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. भारतीय आहारात मिठाचा वापर भरपूर असतो, पण हे मीठ कमी केल्यास रक्तदाब नियंत्रित करण्यास खूप मदत होते. प्रक्रिया केलेले पदार्थ जसे की पॅकबंद चिप्स, लोणचे, पापड यात मिठाचं प्रमाण खूप जास्त असतं. त्याऐवजी ताजी फळं, भाज्या, कडधान्य, डाळी याचा आहारामध्ये समावेश करावा. Dietary approaches to stop hypertension हा आहार उच्च रक्तदाबासाठी सर्वोत्तम मानला जातो. यात पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि कॅल्शियमने समृद्ध पदार्थांचा समावेश असतो. केळी, पालक, रताळी, सुकामेवा यात पोटॅशियम भरपूर असतं, जे शरीरातील सोडियमचं प्रमाण संतुलित करण्यास मदत करतं. मित्रांनो, आयुर्वेदातही मिताहार म्हणजे योग्य प्रमाणात आणि सात्विक आहार घेण्यावर भर देण्यात आलेला आहे. तूप, दही, ताक, भाज्या, फळं यांचा आहारात समावेश असावा, पण तेलकट, मसालेदार आणि जास्त तळलेले पदार्थ टाळावेत असं Ayurveda सांगतो. दुसरी पायरी, नियमित व्यायाम. मित्रांनो, रोज किमान 30 मिनिटं मध्यम स्वरूपाचा व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. चालणं, जॉगिंग, सायकलिंग, पोहणं किंवा योगासनं यापैकी काही तुम्ही करू शकता. व्यायामामुळे आपलं हृदय मजबूत होतं, रक्तवाहिन्या लवचिक राहतात आणि वजन नियंत्रणात राहतं. लठ्ठपणा हे उच्च रक्तदाबाचं एक प्रमुख कारण आहे. शरीरातील अतिरिक्त चरबीमुळे रक्तवाहिन्यांवरती दाब वाढतो. अमेरिकन कॉलेज ऑफ कार्डिओलॉजीच्या शिफारशीनुसार नियमित व्यायामामुळे सिस्टोलिक रक्तदाब हा 4 ते 5 mmHg आणि डायस्टोलिक रक्तदाब हा 2 ते 3 mmHg पर्यंत कमी होऊ शकतो. मित्रांनो, हा आकडा लहान वाटत असला तरी तो खूप परिणामकारक आहे. आयुर्वेदातही दिनचर्या, व्यायाम यावर खूप भर दिला आहे. नियमित व्यायाम शरीरातील दोष संतुलित करतो आणि अग्नी प्रदीप्त ठेवतो. मित्रांनो, तिसरी पायरी, ताणतणाव व्यवस्थापन. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये ताणतणाव अपरिहार्य आहे, पण या तणावाचा आपल्या शरीरावर आणि विशेषतः रक्तदाबावर खूप मोठा परिणाम होतो. दीर्घकाळ चालणाऱ्या तणावामुळे शरीरामध्ये कार्टिसोल आणि ॲड्रेनलिन सारख्या हार्मोनची पातळी वाढते, ज्यामुळे रक्तदाब वाढतो. यासाठी योगासने, प्राणायाम, ध्यानधारणा, संगीत ऐकणे, निसर्गात फिरणे असे उपाय खूप प्रभावी ठरतात. रोज 10 ते 15 मिनिटं शांत बसून दीर्घ श्वास घेण्याचा सराव करा. अनुलोम विलोम, भ्रामरी यासारखे प्राणायाम मन शांत आणि प्रसन्न करतात आणि रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करतात. मित्रांनो, Ayurveda मन आणि शरीर यांच्या संतुलनावर खूप भर देतं. मनशांतीसाठी ध्यान आणि सकारात्मक दृष्टिकोन आवश्यक आहे असं Ayurveda सांगतो. एका अभ्यासानुसार Journal of the American Medical असोसिएशनमध्ये प्रकाशित ट्रान्ससेंडेंटल मेडिटेशनमुळे रक्तदाब लक्षणीयरित्या कमी होतो असं दिसून आलेलं आहे. चौथी पायरी, वजन नियंत्रण. मित्रांनो, मी मगाशी या विषयावरती बोललो, पण हा मुद्दा इतका महत्त्वाचा आहे की त्याला स्वतंत्र पायरी म्हणून विचारात घ्यावं लागेल. जर तुमचं वजन जास्त असेल, ते कमी करणं रक्तदाब कमी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रत्येक 5 किलो वजन कमी केल्यास रक्तदाब 5 ते 10 पर्यंत कमी होऊ शकतो असं संशोधन सांगतं. मित्रांनो, योग्य आहार आणि व्यायामाच्या माध्यमातून वजन नियंत्रणात ठेवा. तुमच्या उंचीनुसार योग्य वजन किती असावं यासाठी बॉडी मास इंडेक्स तपासा. आयुर्वेदानुसार शरीरातील मेद धातू वाढल्याने अनेक व्याधी निर्माण होतात आणि त्यात रक्तदाबही एक आहे. मेद कमी करण्यासाठी उपवास, व्यायाम आणि हलका आहार हे उपाय सांगितलेले आहे. मित्रांनो, पुरेशी आणि शांत झोप आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे. रोज 7 ते 8 तास गाढ झोपल्याने शरीराला आराम मिळतो आणि रक्तदाब नियंत्रणात राहतो. अपुऱ्या झोपेमुळे ताण वाढतो आणि रक्तदाबावर नकारात्मक परिणाम होतो. मित्रांनो, याचबरोबर धूम्रपान आणि मद्यपान हे उच्च रक्तदाबासाठी अत्यंत धोकादायक आहे. धूम्रपानामुळे रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि त्यांची लवचिकता कमी होते, तर अतिमद्यपानामुळे रक्तदाब वाढतो आणि म्हणून ही दोन्ही व्यसनं पूर्णपणे सोडावीत, यावर कोणतेही तडजोड करू नये. आयुर्वेदातही रात्रीचर्या आणि निद्रा याला खूप महत्त्व दिलं आहे. त्याचबरोबर व्यसनं टाळण्यावर भर देण्यात आलेला आहे, कारण ती शरीरातील त्रिदोषाचं संतुलन बिघडतात. मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल हे सगळं आम्हाला माहिती आहे, पण इथे खरी गल्लत होते. माहिती असणं आणि ती प्रत्यक्षात आणणं यात खूप फरक आहे. हे बदल फक्त काही दिवस करून चालणार नाही, तर त्यांना तुमच्या जीवनशैलीचा अविभाज्य भाग बनवा लागेल. सातत्य आणि संयम या यशाच्या दोन गुरुकिल्ले आहेत. मित्रांनो, आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला असेल, मग रक्तदाबाची गोळी सोडायची का? याचं उत्तर सोपं आहे, पण ते तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय नाही. जेव्हा तुम्ही वरील सर्व गोष्टी तुमच्या जीवनात प्रत्यक्षात आणायला सुरुवात कराल आणि तुमचा रक्तदाब नियमितपणे सामान्य पातळीवर येऊ लागेल, तेव्हा तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधा. ते तुमच्या रक्तदाबाचं नियमित निरीक्षण करतील, तुमच्या प्रगतीचं मूल्यमापन करतील आणि मग हळूहळू गोळीची मात्रा कमी करण्याचा किंवा ती पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय घेतील. स्वतःहून गोळी बंद करणे अत्यंत धोकादायक ठरू शकतं, कारण यामुळे रक्तदाब अचानक वाढून हृदयविकाराचा झटका किंवा स्ट्रोक येण्याची शक्यता असते. यामुळे डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली हे बदल करा. मित्रांनो, या व्यतिरिक्त आयुर्वेदामध्ये उच्च रक्तदाबासाठी काही औषधे, वनस्पती आणि उपाय सांगितलेले आहे, जे पूरक म्हणून वापरले जाऊ शकतात. अर्जुन साल, सर्पगंधा, अश्वगंधा, ब्राह्मणी यासारखे वनस्पती रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत करतात.
अर्जुन साल हृदयाला बळकटी देते आणि रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवण्यास मदत करते. तर सर्पगंधा रक्तदाब कमी करणारा महत्त्वाचा घटक मानला जातो. पण या वनस्पतीचा वापरही आयुर्वेदिक वैद्यांच्या सल्ल्यानुसारच करावा. आणि हो, एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, नियमित तपासणी. तुमचा रक्तदाब नियमितपणे तपासत राहा. घरातच बीपी मॉनिटर असेल तर ते खूप चांगलं. त्यामुळे तुम्हाला तुमच्या प्रगतीवर लक्ष ठेवता येईल आणि काही बदल झाल्यास लगेच डॉक्टरांना कळविता येईल. रक्तदाबाच्या नोंदी ठेवणं हे तुमच्या डॉक्टरांना योग्य निर्णय घेण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरत असतं. शेवटी मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छितो की रक्तदाबाची गोळी कायमची सोडवणं शक्य नाही, पण ते सोपंही नाही. त्यासाठी गरज आहे ती दृढ निश्चयाची, शिस्तीची आणि सकारात्मक दृष्टिकोनाची. औषधं केवळ आजाराचे लक्षणं दाबून ठेवतात, पण जीवनशैलीतील बदल हा आजारावरचा खरा उपाय आहे. लक्षात ठेवा, तुमचं आरोग्य तुमच्या हातात आहे. तुम्ही जर स्वतःसाठी थोडे कष्ट घेतले तर तुमचं शरीर तुम्हाला त्याचे उत्तम फळ नक्कीच देईल. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी राजेंद्र भोसले पुन्हा तुम्हाला भेटेन याच चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.